नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि थायलंडचे पंतप्रधान यांच्यात आज संरक्षण, विज्ञान, माहिती तंत्रज्ञान या विषयावर होणार चर्चा. जम्मू काश्मीरमध्ये घुसखोरी करणाऱ्या दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत 4 दहशतवादी ठार, 1 जवान शहीद. सागरी किनाऱ्याच्या सुरक्षिततेसाठी स्वतंत्र सागरी सुरक्षा दलाची स्थापना करण्याची मुख्यमंत्र्यांची मागणी. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी सकारात्मक विचार करण्याचं दिलं आश्वासन. गुलबर्ग सोसायटी प्रकरणातील 24 आरोपींना आज शिक्षा सुनावणार. चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत इंग्लंड बेल्जियम उपांत्य सामना बरोबरीत सुटल्यामुळे भारत पोचला अंतिम फेरीत. भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात आज अंतिम लढत. आणि नैऋत्य मोसमी पाऊस 2 दिवसात गोवा महाराष्ट्रात पोचणार, कोकणात मुसळधार पावसाची शक्यता. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. 3 दिवसीय भारत दौऱ्यावर असलेले थायलंडचे पंतप्रधान जनरल प्रयुत ओचा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. राष्ट्रपती भवनात आज त्यांच्यासाठी विशेष स्वागत समारंभही आयोजित करण्यात आला आहे. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांचीही थायलंडचे पंतप्रधान या दौऱ्यामध्ये भेट घेणार आहेत. संरक्षण, विज्ञान, माहिती तंत्रज्ञान तसंच दोन्ही देशातल्या नागरिकांदरम्यान संपर्क व्यवस्था वाढवण्याबाबत या दौऱ्यात चर्चा होणार आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी सध्या नामिबियाच्या दौऱ्यावर आहेत. काल त्यांनी नामिबियाचे राष्ट्रपती डॉ हेग गेंकॉक यांची भेट घेतली आणि विविध विषयांवर चर्चा केली. बदलत्या काळात संयुक्त राष्ट्रसंघाला जास्त प्रभावी बनवण्याची गरज आहे असं मत दोन्ही नेत्यांनी यावेळी व्यक्त केलं. यावेळी 2 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. नामिबियाच्या नागरी सेवा अधिकाऱ्यांची क्षमता वाढवणं तसंच सूचना आणि दूरसंचार तंत्रज्ञान केंद्राची स्थापना करण्याबाबत हे 2 करार आहेत. जम्मू काश्मीरमधल्या तंगधार क्षेत्रात नियंत्रण रेषेजवळ घुसखोरीचा प्रयत्न करणाऱ्या 4 दहशतवाद्यांना सुरक्षा दलाच्या जवानांनी काल ठार केलं. यात एक जवानही शहीद झाला आहे. घुसखोरीचा प्रयत्न करणाऱ्या दहशतवाद्यांबरोबर गेले 3 दिवस सुरक्षा दलाच्या जवानांची चकमक सुरू होती. अखेर काल दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात जवानांना यश आलं. गुजरातमधल्या गुलबर्ग सोसायटी हत्याकांड प्रकरणातल्या 24 आरोपींना आज विशेष तपास पथक न्यायालय शिक्षा सुनावणार आहे. या हत्याकांडात 69 जणांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी एकूण 66 जणांवर आरोपपत्र ठेवण्यात आलं होतं. 36 आरोपींना या प्रकरणी निर्दोष सोडण्यात आलं आहे.
सागरी सुरक्षेसाठी केंद्र शासनानं अनेक महत्त्वपूर्ण उपाययोजना केल्या असून ही सुरक्षा अधिक बळकट करण्यासाठी केंद्रीय पोलीस दलाच्या धर्तीवर स्वतंत्र सागरी सुरक्षा दलाची स्थापना करावी अशी आग्रही मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल केली आहे. ही मागणी महत्त्वपूर्ण असून त्यावर सकारात्मक विचार करण्यात येईल असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी काल सांगितलं. देशाच्या सागरी किनाऱ्यावरील राज्यांची किनारी सुरक्षा आणि मच्छीमारांना बायोमेट्रिक ओळखपत्र देण्यासंदर्भातील कार्यपद्धतीची आढावा बैठक केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली काल मुंबईत झाली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय गृहराज्यमंत्री किरण रिजिजू, भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक राजेंद्र सिंग यांच्यासह देशाच्या सागरी किनाऱ्यावरील राज्यांचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मासेमारी बोटींचं कलर कोडिंग, मासेमारांना बायोमेट्रिक कार्ड्स आणि कम्युनिटी पोलिसिंगमध्ये स्थानिकांचा सहभाग याबाबत महाराष्ट्र सरकारनं केलेल्या प्रगतीचा आढावा सादर केला. गेल्या 2 वर्षात केंद्र शासनानं सागरी किनाऱ्यावरील सुरक्षा मजबूत होण्यासाठी सक्रियता आणि सजगता दाखवली आहे असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. केंद्रीय गृह मंत्रालयानं तिस्ता सेतलवाड यांची स्वयंसेवी संस्था सबरंग ट्रस्टची नोंदणी रद्द केली आहे. परकीय चलन कायदा भंगामुळे ही कारवाई करण्यात आली. सेतलवाड आणि त्यांचे पती जावेद आनंद ही स्वयंसेवी संस्था चालवतात. गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये या संस्थेचा परवाना रद्द करण्यात आला होता. या संस्थेला मिळालेल्या परकीय चलन निधीचा उपयोग कायद्यानं मान्यता असलेल्या कामांसाठी करण्यात आला नाही. सेतलवाड आणि त्यांच्या पतीनं या निधीचा उपयोग वैयक्तिक खर्चासाठी केल्याचं आढळून आलं आहे. आंतरराष्ट्रीय दहशतवाद आणि पाकिस्तानातला देशांतर्गत दहशतवाद हा भारताच्या आर्थिक स्थैर्यासाठी मोठा धोका असल्याचं मत भाजपाचे ज्येष्ठ नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी व्यक्त केलंय. मुंबईत आयोजित चर्चासत्रात ते काल बोलत होते. आयकर रद्द झाला तर आर्थिक विकासाला चालना मिळून जास्तीत जास्त बचत होऊन गुंतवणुकीत वाढ होईल असे ते म्हणाले. संयुक्त राष्ट्रसंघाच्या मदतीनं भारतानं वेगळी यंत्रणा कार्यान्वित करून परदेशी बँकात असलेला काळा पैसा भारतात परत आणायला हवा असं मतही त्यांनी यावेळी व्यक्त केलं. दुष्काळ निवारणासाठी शासन संवेदनशील आहे. संकटात सापडलेल्या बीडच्या शेतकऱ्यांना पेरणीच्या तोंडावर पीक विमा उपलब्ध झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नवी उमेद निर्माण झाली आहे असं प्रतिपादन राज्याच्या ग्रामविकास आणि जलसंधारण मंत्री पंकजा मुंडे यांनी केलंय. बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीनं काल शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करण्यात आलं, त्यावेळी त्या बोलत होत्या. बीड जिल्ह्यासाठी 892 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आला असून पीक विम्याचं वाटप तातडीनं करावं अशी सूचना मुंडे यांनी यावेळी केली. वाटपात विलंब झाल्याच्या तक्रारी आल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असंही त्या म्हणाल्या.
जिल्ह्यांचा सर्वांगीण विकास करणं हेच आपलं ध्येय असून इतर जिल्ह्यांप्रमाणे जालना जिल्ह्याचाही विविध योजनांच्या माध्यमातून सर्वतोपरी विकास करण्यात येईल, त्यासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, असं आश्वासन पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री बबनराव लोणीकर यांनी दिलंय. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत ते काल बोलत होते. जालन्यासाठी 2016-17 वर्षासाठी जिल्हा वार्षिक योजनेचा 257 कोटी 28 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. ग्रामीण भागातल्या जनतेची कामं जलद गतीनं होण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय आणि तालुका स्तरावर तहसील कार्यालय इथे तक्रार निवारण केंद्र स्थापन करण्यात आलं असून 24 तासात शेतकऱ्यांच्या तक्रारी निकाली काढण्यात येतील, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. जनतेमध्ये पोलिसांविषयी अनेक गैरसमज असून त्यांच्यात विश्वास निर्माण व्हावा आणि रेल्वे पोलीस हेल्पलाईनची माहिती प्रवाशांना व्हावी यासाठी मध्य रेल्वेच्या नागपूर विभाग रेल्वे पोलीस दलानं प्रवाशांशी काल संवाद साधला. नागपूर रेल्वे पोलीस दलाचे वरिष्ठ विभागीय सुरक्षा आयुक्त ज्योतिकुमार सतीजा यांनी आगामी योजनांची माहितीही यावेळी दिली. सुरक्षिततेच्या दृष्टीनं संपूर्ण रेल्वे स्थानक दृष्टिक्षेपात येईल असे 300 CCTV कॅमेरे लावण्यात येतील, असं त्यांनी सांगितलं. प्रवाशांनी 182 या हेल्पलाईनची मदत घ्यावी असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. प्रवाशांच्या मुलांना फुग्यांचं वाटप यावेळी करण्यात आलं. उच्च शिक्षण घेतल्यानंतरही नोकरी शोधण्याऐवजी काही जण शेतीकडे वळतात आणि विशेष म्हणजे शेतीत नवनवीन प्रयोग करून चांगलं उत्पन्नही कमावतायत. अमरावती जिल्ह्यातल्या पथरोड इथले युवा शेतकरी उमाकांत उपासे यांनीही गेल्या 15 वर्षापासून हळदीच्या पिकातून लाखोंचं उत्पन्न मिळवलं आहे.
जिल्ह्यात अचलपूर तालुक्यातल्या पथरोड इथले उमाकांत उपासे या युवा शेतकऱ्यानं बीकॉमचं शिक्षण घेतल्यानंतर नोकरी न करता त्यांच्या वडिलांची 20 एकर शेती करण्याचा निर्णय घेतला. मेहनत, जिद्द आणि शेतीबद्दल असलेल्या आवडीमुळे उमाकांत आपल्या शेतीत नेहमीच विविध पिकांची लागवड करून नवनवीन प्रयोग करत असतात. तूर, सोयाबीन, भाजीपाला याबरोबरच उमाकांत गेल्या 15 वर्षांपासून हळदीचं भरघोस उत्पन्न घेत आहेत.
पथरोड या गावाची लोकसंख्या समजा 25,000 आहे, त्यातले कमीत कमी 15,000 शेतकरी आहेत, पण कोणीही हळद लावत नाही. मी पथरोडमध्ये फक्त एकटाच हळद लावणार आहे.
सुरुवातीला त्यांनी सेलम जातीच्या हळदीची लागवड केली. शेताची नांगरणी करून शेतात गाळ टाकून शेतीची मशागत केली. त्यानंतर हळदीची लागवड केली. ठिबक सिंचनाच्या माध्यमातून पाण्याचं नियोजन केलं.
पाणी पण जास्त पाहिजे नाही याला. कंदमुळाचं पीक आहे, नेहमी खाली ओलावाच असते, कम पाण्याचं पीक आहे.
आणि उत्पन्न एकदम जोरदार आहे याचं.
हळदीचं उत्पादन आल्यानंतर मजुरांच्या सहाय्यानं ती जमा करतात. त्यानंतर ती धुवून, उकळवून सुकवतात आणि त्यानंतर त्याची पावडर तयार करण्यात येते. या कामात उपासे यांना कुटुंबियांचीही मदत होते. ही संपूर्णपणे सेंद्रिय शेती असून यातून त्यांना सुमारे 3.5 ते 4 लाख रुपयांचं उत्पन्न मिळतं. बियाणंही ते उत्पादन झालेल्या हळदीतूनच काढतात. उपासे यांची हळद जिल्ह्याबाहेरही प्रसिद्ध आहे. हळद हे कमी खर्चातलं पीक असून त्याकडे विशेष लक्ष द्यावं लागत नाही. तसंच जंगली जनावरांपासूनही त्रास होत नाही. त्यामुळे कमी क्षेत्रात जास्त उत्पन्न देणाऱ्या हळद पिकाची लागवड इतर शेतकऱ्यांनीही करावी असं आवाहन उपासे इतर शेतकऱ्यांना करत आहेत.
बीड जिल्ह्यातल्या कडा गावातल्या सकलेन सय्यद यांनी ढाका इथल्या फिबा या आंतरराष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धेत भारताचं नेतृत्व करून दक्षिण आशियाई स्पर्धेत सुवर्णपदक मिळवलं. आगामी इराण इथल्या स्पर्धेसाठीही सकलेन संघाचं नेतृत्व करणार आहे.
बीड जिल्ह्यातील कडा या गावात सकलेन राहतो. वडील खेळाचे शिक्षक तर आई प्राथमिक शिक्षिका. पण अभ्यासाचे धडे गिरवण्याऐवजी सकलेननं वडिलांच्या मार्गदर्शनाखाली बास्केटबॉलचे धडे गिरवण्यास सुरुवात केली. या खेळात त्यांनी शालेय स्तरावर चांगली कामगिरी केली. अनेक वेळा राज्याच्या ज्युनियर बास्केटबॉल संघाचं नेतृत्व केलं. 8 वेळा महाराष्ट्राचं कर्णधार म्हणून त्यांनी काम केलं. या गावातील अनेक खेळाडू बास्केटबॉलमध्ये राष्ट्रीय स्तरापर्यंत गेले, पण सकलेन हा मराठवाड्यातील एकमेव खेळाडू आहे जो आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं नेतृत्व करत आहे.
30 वर्षापूर्वी आम्ही बास्केटबॉल या ठिकाणी सुरू केलं होतं काड्यामध्ये आणि 30 वर्षानंतर पहिला इंटरनॅशनल खेळाडू या छोट्याशा ग्रामीण भागातून झालेला आहे. त्यामुळे आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे.
सकलेननं यापूर्वी हिमाचल प्रदेश, लखनौ, छत्तीसगड, पंजाब, चंदीगड, लुधियाना इथे खेळल्या गेलेल्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावलेली आहे. नुकत्याच पॉंडिचेरी इथे झालेल्या राष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धेत महाराष्ट्र संघाचा कर्णधार म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत त्यांनी दाद मिळवली होती. त्याच कामगिरीची दखल घेऊन 21 दिवसांच्या प्रशिक्षणानंतर सकलेनची अंतिम भारतीय संघात निवड झालेली आहे.
दक्षिण आशियाई बास्केटबॉल स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं आणि त्याच्यामुळे आम्ही आशियाई स्पर्धेसाठी क्वालिफाय झालो. आता आशिया स्पर्धा ही इराणमध्ये आहे आणि त्याचा कॅम्प आता लवकरच लागणार आहे आणि त्याच्यासाठी मी तयारी करत आहे.
आई वडिलांनी सकलेनला प्रोत्साहन दिलं, त्यामुळे तो कर्णधार पदापर्यंत पोहोचू शकला. कडा इथल्या अमोलक संस्थेच्या क्रीडांगणावर सराव करत करत त्यांनी आंतरराष्ट्रीय क्रीडांगण गाठलं आहे.
बातमी. लंडन इथं सुरू असलेल्या चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात आज अंतिम लढत होणार आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात झालेल्या साखळी सामन्यात भारताला 4-2 असा पराभव पत्करावा लागला होता. त्यानंतर ऑस्ट्रेलियाचे 13 आणि भारताचे 7 गुण झाले होते. इंग्लंड आणि बेल्जियम यांच्यात काल अंतिम फेरी गाठण्यासाठी साखळी सामना झाला. मात्र तो 3-3 असा बरोबरीत सुटल्यामुळे भारताचा अंतिम फेरीत जाण्याचा मार्ग मोकळा झाला. भारतानं 1982 साली या स्पर्धेत कांस्य पदक मिळवलं, मात्र अजूनही एकदाही भारताला ही स्पर्धा जिंकता आलेली नाही. त्यामुळे आज भारतीय संघ विजयासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करेल. बलाढ्य ऑस्ट्रेलिया संघाबरोबर भारताच्या होणाऱ्या सामन्याकडे आता रसिकांचं लक्ष लागलं आहे. नैऋत्य मोसमी पाऊस 2 दिवसात गोवा आणि महाराष्ट्रात पोचण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. केरळमध्ये मान्सूनचं जोरदार आगमन झाल्यानंतर इतर राज्यातही मान्सून पोचायला सुरुवात झाली आहे. ईशान्येकडील सर्व राज्यात तसंच तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशच्या काही भागात मान्सूनचं आगमन झालं असून जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. यावर्षी हवामान विभागानं सर्वसाधारण प्रमाणापेक्षा जास्त पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. महाराष्ट्र आणि मध्य भारतात मान्सूनसाठी वातावरण अनुकूल व्हायला सुरुवात झाली आहे. येत्या 24 तासात दक्षिण कोकणात बहुतेक ठिकाणी, उत्तर कोकणात बऱ्याच ठिकाणी, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तर राज्याच्या उर्वरित भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. याच काळात दक्षिण कोकण आणि गोव्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि थायलंडचे पंतप्रधान यांच्यात आज संरक्षण, विज्ञान, माहिती तंत्रज्ञान या विषयावर होणार चर्चा. जम्मू काश्मीरमध्ये घुसखोरी करणाऱ्या दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत 4 दहशतवादी ठार, 1 जवान शहीद. सागरी किनाऱ्याच्या सुरक्षिततेसाठी स्वतंत्र सागरी सुरक्षा दलाची स्थापना करण्याची मुख्यमंत्र्यांची मागणी. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी सकारात्मक विचार करण्याचं दिलं आश्वासन. गुलबर्ग सोसायटी प्रकरणातील 24 आरोपींना आज शिक्षा सुनावणार. चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत इंग्लंड बेल्जियम उपांत्य सामना बरोबरीत सुटल्यामुळे भारत पोचला अंतिम फेरीत. भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात आज अंतिम लढत. आणि नैऋत्य मोसमी पाऊस 2 दिवसात गोवा आणि महाराष्ट्रात पोचणार. कोकणात मुसळधार पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.